हॅलो एव्हरीवन, मी मोनाली आंबोले तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या इन्फिनिटी अकॅडमीच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आणि याच्यामध्ये आता तुम्हाला दिसतंय कारागृह विभाग भरतीची जाहिरात आली आहे. याच्यामध्ये लिपिक या पदासाठी टोटल एकशे पंचावन्न जागा आहेत. तर त्याच्या त्या पदासाठी तुम्हाला काय प्रिपेअर करायचं, एकूण पदे तर तुम्हाला आता समजलंच, एकशे एकशे पंचवीस पद आहेत. लिपिक लिपिक हे जी काही पोस्ट आहे याच्यासाठी एकूण जागा काय आहेत, एकशे पंचवीस आहेत. शैक्षणिक अर्हता काय असेल, त्यानंतर परीक्षेचं स्वरूप काय आहे, वेतन श्रेणी किती आहे, आपण या व्हिडिओमध्ये लगेचच बघूयात. ठीक आहे, इथे सांगितलं बघा, कोणतीही कोणताही पदवीधारक जो आहे तो यासाठी क्वालिफाय असणार आहे. तुम्हाला या फर्स्ट स्लाइडवर सगळं काही समजलं असेल. टोटल जे काही कारागृह विभागाची जी भरती आली त्याच्यामध्ये टोटल पद आहेत दोनशे पंचावन्न. ठीक आहे, टोटल आहे दोनशे पंचावन्न पद आहेत. बघा, एकूण महाराष्ट्रातील एकूण छत्तीस जिल्ह्यांच्या केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने ही एक्झाम होणार आहे. त्यानंतर इम्पॉर्टंट म्हणजे लिपिक पदासाठी एकशे पंचवीस पद तुम्हाला माहिती आहे. आता त्याच्यासाठी बघा वेतन किती दिलंय, एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इतकं वेतन त्या ठिकाणी या पदासाठी आहे. त्यानंतर आता एवढं पण तुम्हाला कळालं की कोणत्याही शाखेचा पदवीधारक जो आहे तो यासाठी क्वालिफाय आहे, तो फॉर्म भरू शकतो. आता परीक्षेचे स्वरूप काय आहे तर याच्यामध्ये तुम्हाला इथे क्लिअरली दिसतंय मराठी, त्याच्यानंतर इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित हे विषय असणार आहेत. त्यासाठी बघा मराठीसाठी पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण असणार आहेत, म्हणजे एका प्रश्नाला दोन मार्क्स असतील. त्यानंतर बघा इंग्रजीसाठी पंचवीस प्रश्न पंचवीस गुण असणार आहेत. त्याच पद्धतीने जी जी एस किंवा आपण जी के म्हणतो त्याच्यासाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण असणार आहेत आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित या दोघांचे मिळून सुद्धा पंचवीस प्रश्न असणार आहेत आणि पन्नास गुण असणार आहेत. असे टोटल प्रश्न तुम्हाला शंभर असणार आहेत आणि त्याच्यासाठी मार्क्स किती असणार आहेत तर दोनशे मार्क्स असणार आहेत, दोनशे गुण असणार आहेत. म्हणजे एका प्रश्नाला किती दोन मार्क्स त्यांनी दिलेले आहेत. ओके, आता बघा परीक्षेच्या स्वरूपामध्ये अजून काहीतरी डिटेलमध्ये सांगितलं इथे, ते म्हणजे कम्प्युटर बेस्ड तुमची टेस्ट घेतली जाईल, म्हणजे ही एक्झाम जी आहे ती ऑनलाईन होणार आहे. त्यानंतर बघा ऑब्जेक्टिव्ह पद्धतीने होणारी बहुपर्यायी स्वरूपात, म्हणजे तुम्हाला क्वेश्चन असेल, खाली ऑप्शन्स असतील, ऑनलाईन एक्झाम आहे, एका प्रश्नाला दोन गुण असणार आहेत. त्यानंतर आता एवढंही कळालं की कोणत्याही विद्यापीठाचा जो पदवीधारक आहे, ठीक आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या समान ही एक्झाम राहणार आहे. म्हणजे याच्यातले कोणते विषय आहेत ते पण सांगून घेते. लिपिक आणि वरिष्ठ लिपिक पदासाठी पदवी ही कमीत कमी शैक्षणिक अर्हता असल्याने सदर पदासाठी परीक्षेचा दर्जा हा भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या समान राहील. पण इथे काय सांगितलं, मराठी आणि इंग्रजी हे विषय आहेत ते फक्त काय बघा या प्रश्नपत्रिकेचा जो दर्जा आहे तो उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या म्हणजे बारावीच्या दर्जाच्या समान राहणार आहे, समान राहील. ठीक आहे. मग मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयांवर प्रश्नांकरता प्रत्येकी म्हणजे एका एका ह्या मराठी, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी यांना पन्नास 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 असे दोनशे गुण असणार आहेत. म्हणजे दोनशे गुणांसाठी हे पेपर होणार आहे. ठीक आहे. आता अजून एक्स्ट्रा याच्यामध्ये बघायचं काही नाहीये. हे टेक्निकलसाठी काही गोष्टी दिलेल्या आहेत, तर टेक्निकलचे जे काही पद आहे त्यांच्यासाठी ते लागू होणार आहे. सो अजून एक गोष्ट इथे इम्पॉर्टंट म्हणजे की याच्यासाठी मुलाखत नसणार आहे. या पदासाठी तुम्ही फक्त एक्झाम देऊ शकता. एक्झाम दिल्यानंतर जे नॉर्मलायझेशन होईल. आता महत्वाचं म्हणजे टी सी एस एक्झाम घेते, इथं दिसतंय तुम्हाला टी सी एस घेणार आहे, नॉर्मलायझेशन सुद्धा होणार आहे. कारण स्टेज बघा प्रत्येक सत्रामध्ये एक्झाम होणार आहे, first shift, second shift, third shift या शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे. त्यामुळे नॉर्मलायझेशन पण होईल, कारण पेपर बदलले जाणार आहेत. ठीक आहे, पेपर बदलले जातील, काठिण्य पातळी त्यांची एक किंवा त्यांचं नॉर्मलायझेशन करण्यासाठी किंवा समान <clears throat> काठिण्य पातळी तपासात घेऊन तो समानीकरण करण्यासाठी नॉर्मलायझेशन आपण म्हणतो, समानीकरण केलं जातं. ओके, त्यानुसारच पुढे मग निकाल जाहीर केला जातो. ओके, तर याच्यामध्ये बघण्यासारखं एवढंच आहे. बाकी अजून एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल तर आपल्या या चॅनलवरती तुम्हाला मिळणारच आहे. त्याचनंतर तुम्ही वेबसाईटवर जाऊन सुद्धा अधिक माहिती बघू शकता. ओके, तर तुम्हाला आपल्याकडे सर्व बघा आपल्याकडे सरळ सेवा भरतीची बॅच सुरू आहे आणि सुरू होणार सुद्धा आहे आता काही दिवसांमध्येच. ऑनलाईन आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे. बघा ऑनलाईन सुद्धा क्लासेस असतील लाईव्ह आणि त्यानंतर रेकॉर्डेड बॅच सुद्धा असणार आहे. टी सी एस आणि I B P S pattern नुसारच ही एक्झाम होणार आहे. इथे तुम्हाला फी दिसत असेल तर आपल्याकडे लवकर बॅच सुरू होतीये. इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे, या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपल्याकडे बॅच जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे, ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे या एक्झाम रिलेटेड ज्या कोणत्या अपडेट असतील तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. आता तर जास्त फॉर्म फिलिंग डेट सुरू झाली आहे, म्हणजे तुम्ही अर्ज फक्त भरू शकता, ॲप्लिकेशन करू शकता, पण अजून एक्झामची डेट कधी येणार आहे हे तुम्हाला अजून माहीत नाहीये. ते लवकरच आपण या चॅनलवरती अपडेट जेव्हा येईल तेव्हा ते आपण पब्लिश करू. ठीक आहे, तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा. ठीक आहे.